आणि तृतीय क्रमांक विभागून म्हणजे दोन बक्षिसं दिली जातात पंधरा पंधरा हजाराची.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतुजा पवार सातारा विजयी.
त्या एकूण बक्षिसाची रक्कम आहे सात लाख पासष्ट हजार. आणि सहभाग असणारा
सेजल धरपाळे लाल कास्टोम,
सर्व पैलवान आणि कुस्तीपटूंसाठी आनंदाची बातमी आहे.
तृप्ती गुरव निळा कास्टोम.
तुम्ही सगळे जिंकाल किंवा हराल यासाठी काहीही नाही. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला कंपल्सरी बक्षीस असणार आहे चार हजाराचं प्रत्येकी आणि अर्थातच ती आहेत एकूण साठ साठ सहा लाख चाळीस हजाराची. अशी एकूण भव्य दिव्य भरघोस बक्षिसांची पर्वणी आणि लयलूट आपले माननीय क्रीडा मंत्री आपल्यासाठी करतायत, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
चालू कुस्तीनंतर हरदास भगत नाशिक जिल्हा रेड कास्टोम, पार्थ कंधारे पुणे शहर ब्लू कास्टोम. एकदा जोरदार टाळ्या वाजवा क्रीडा मंत्र्यांसाठी.
प्रावीण्य प्राप्त व सहभागी खेळाडूतील रोख बक्षीस आहे.
सर्व खेळाडूंना बक्षीस आहे.
ग्रीक रोमन पुरुष गट वजन गट असणार आहे सर्वोच्च गट, त्यातील पहिला क्रमांकाचं बक्षीस साठ हजाराचं असणार आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजाराचं असणार आहे आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस तीस तीस हजाराची दोन अशी बक्षीस असणार आहेत. आणि त्यासोबतच इतर नऊ गट यामध्ये तीस हजाराची बक्षीस पहिल्या क्रमांकासाठी, द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस हजाराची आणि तृतीय क्रमांकासाठी पंधरा पंधरा हजाराची दोन बक्षिसं अशी आनंदाची पर्वणी लयलूट असणार आहे. आणि प्रत्येक सहभागी ग्रीक रोमन पुरुष गटासाठी असणार आहेत प्रत्येकी चार हजाराची बक्षिसं. यानंतर प्रावीण्य प्राप्त सहभागी खेळाडूंना रोख बक्षीस. महिला रणरागिणींसाठी आनंदाची बातमी ती आहे सर्वोच्च वजनी गट साठ हजार, द्वितीय क्रमांक पन्नास हजार आणि तृतीय क्रमांक प्रत्येकी तीस हजार.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णव आडकर पुणे जिल्हा चितपटीने विजयी.
इतर नऊ गटासाठी बक्षीस आहे तीस हजार आणि पंचवीस हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहेत पंधरा पंधरा हजाराची आणि सहभागीसाठी परत पहिल्यासारखंच प्रत्येकी चार हजार असं सगळ्यांच्याचसाठी आनंदाची लयलूट आहे.
हरदास भगत मेडिकल डॉक्टर.
महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम आणि माननीय बापूसाहेब लोखंडे यांचं मंचावर आगमन झालंय. त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
चालू असलेल्या कुस्तीनंतर वैष्णवी कुंभार रायगड, तृप्ती.